नमस्कार, मी श्वेता भालेकर परब. आपण पाहताय saam TV news. आता पाहणार आहोत बातम्या विस्तारानं. सांगलीच्या तिढ्यावर शरद पवारांनीच मध्यस्थी करावी असा निरोप काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी पाठवल्याची माहिती मिळते. ठाकरेंनी सांगलीऐवजी जालन्यामधून लोकसभा लढवावी असा प्रस्ताव समोर आल्याचं कळतंय. याबाबत पवारांनी योग्य मध्यस्थी केली तर भिवंडीमध्ये शरद पवार गटाच्या विरोधातून काँग्रेस माघार घेण्याची शक्यता आहे. सांगलीमधून ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि या तिढ्यावर आता थेट दिल्लीमध्ये हालचाली सुरू आहेत. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटामध्ये निर्माण झालेला हा पेच सोडवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मध्यस्थी करावी असा निरोप सोनिया गांधी यांनी दिल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून जोरदार घमासान सुरू आहे. कारण 12 मार्च रोजी उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये जाऊन चंद्रहार पाटील हे आमचे उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. मात्र त्या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं चंद्रहार पाटील यांचा सातत्याने विरोध होत होता आणि काँग्रेसला ती जागा द्यावी अशी मागणी होती. मात्र आता या संदर्भात डायरेक्ट काँग्रेसच्या हायकमांडकडूनच या सगळ्या जागेसंदर्भात चर्चा केल्यानंतर ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं कळत आहे. कारण राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांच्यासाठी ही सांगलीची जागा सोडावी असा एक आग्रह काँग्रेसचा आहे. स्वतः हायकमांडनी हे समोर म्हणजे सांगितलेलं आहे आणि त्यानुसार सोनिया गांधी यांनी म्हणजेच हायकमांड यांनी आपल्याला जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्यांनी शरद पवारांनाच मध्यस्थी करण्याचा निरोप दिलाय असं सांगितलं जात आहे. म्हणजे उद्धव सेनेला.
अगदी धन्यवाद माधवजी आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर सांगली संदर्भात शरद पवारांनी मध्यस्थी करावी असा निरोप सोनिया गांधी यांनी दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.